अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. बघा, लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीची एक इच्छा असते की आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझा बंगला असावा, माझं घर असावं, माझं फ्लॅट असावा. काही ना काही प्रत्येकाची इच्छा असते. स्वकष्टाचं घर असावं, म्हणजे स्वतःच्या हक्काचं घर असावं. असं घर की ज्या घरातून आपल्याला कधी कोणी काढू शकणार नाही किंवा त्या घरामध्ये आपण भाड्याने राहतोय ही जी भावना आपल्या मनात असते ती आपल्याला येऊ नये. स्वतःचं हक्काचं घर असावं की ज्या घरामध्ये आपण आपल्या मनाप्रमाणे सगळं ॲडजस्ट करू शकू. आपल्या घरामध्ये आपल्याला कुठे काय ठेवायचं आहे, देवघर कसं असावं, रूम कशी असावी, किचन कसं असावं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ठरवण्याचा हक्क मिळावा. आयुष्यात एकदा तरी आपल्याला आपल्या स्वतःचं कष्टाचं घर असावं, आपला संसार असावा, आपल्याला जसं हवं तसं ते घर आपल्याला सजवता यावं, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मग ती व्यक्ती असो, स्त्री असो, सगळ्यांचं स्वप्न असतं. आणि घर घेण्यासाठी म्हटलं तर आता आपल्याला कसं असतं की कुठलीही गोष्ट ही पैशाशिवाय पूर्ण होत नाही. आत्ताच्या ज्या कलियुगामध्ये कलियुगामध्ये कष्ट केल्याशिवाय कुठलीच गोष्ट सहजरित्या आपल्याला उपलब्ध होत नाही. पण आपल्या कष्टासोबत आपल्याला आपल्या स्वामींची साथ असणंही तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला अशी एक सेवा करायची आहे की जर तुमचं हे घराचं स्वप्न असेल ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सर्वात आधी तर आता आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे म्हटल्यावर आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे. एकतर स्वामींची छोटीशी मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, मोठा असेल छोटी असेल मूर्ती, फोटो जे काही तुम्हाला मिळेल ते स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं सर्वात महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा जणांचं असं असतं की ते भाड्याच्या घरामध्ये राहत असतात आणि त्यांना त्यांचं स्वतःचं हक्काचं घर घ्यायचं असतं. काही जणांचं असं असतं सासू सुनेचं पटत नाही, मग सून म्हणते की मला सेपरेट राहायचं आहे, त्यासाठी त्यांना दुसरं घर हवं असतं किंवा घर होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असता. तर सर्वात आधी त्यासाठी तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा करण्यासाठी तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर जो स्वामी सेवा करतो त्याचं स्वतःचं घर हे होतं म्हणजे होतं. तुम्ही अनुभव घेऊन पहा. भले ते घर होण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट सहन करावे लागतील, तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल, पण तुमचं घर नक्की होणार. बघा, आता घर घ्यायचं म्हटलं की खूप असतं. एकतर जागा मिळत नाही किंवा फाईल केली तर ती फाईल कधी लवकर पास होत नाही किंवा आपण जेवढं कर्ज केले तेवढं कर्ज आपल्याला मिळत नाही, व्याजदर वाढत चाललेले आहेत, खूप समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. पण अशा सुद्धा काही महिला आहेत की ज्यांनी फक्त पाचशे रुपये ॲडव्हान्स भरून त्यांना त्यांचं घर हक्काचं घर झालेलं आहे किंवा त्यांना त्यांचा फ्लॅट मिळालेला आहे. हे सगळं स्वामी कृपेने शक्य आहे. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे की घर होण्यासाठी मी जी स्वामी सेवा करणार सा सांगणार आहे ती सेवा तर तुम्हाला करायचीच आहे, पण त्यासोबत तुम्हाला नित्यसेवा सोडायची नाही. नित्यसेवेमध्ये दररोजचे स्वामी चरित्राचे तीन अध्याय, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि अकरा वेळा तारक मंत्र ही सेवा तुम्हाला चुकवायची नाही. मर म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत ही सेवा करायची आहे. जेव्हा आपण या दुनियेतून म्हणजे जाणार आहोत तेव्हा आपल्याबरोबर ह्या सेवा येणार आहे. त्यामुळे नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. तुम्हाला ही सेवा करत असताना नित्यसेवासुद्धा चालू ठेवायची आहे. सेवा चालू करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुम्ही एखादी साईट बघून आलेला आहात, तुम्हाला तिथे खूप आवडलेलं असेल, तुम्हाला तिथेच घर पाहिजे असेल तर, किंवा तुम्हाला एखादी जागा घ्यायची असेल फ्लॅट घेण्यासाठी किंवा घर बांधण्यासाठी तुम्हाला जागा पसंत पडली असेल, तुम्ही पाहून आलेला असाल, घराच्यासाठीचं तुमचं काम चालू असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, अशावेळी स्वामी मठामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे. नवरा आणि बायको दोघांनीही जायचं आहे जर तुम्ही विवाहित असाल तर, आणि अगदीच जर तुम्हाला बायको नसेल, नवरा नसेल, एकट्याने गेलं तरीही चालेल. पण जर विवाहित असाल, घराचं स्वप्न तुमचं दोघांचं पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर दोघांनी सुद्धा जोडीने महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये जायचं. त्या ठिकाणी महाराजांना एक नारळ, खडीसाखर अर्पण करायची, मुजरा करायचा, तिथे बसायचं, तुमच्या मनातली जी प्रार्थना आहे ती महाराजांना करायची. जसं की महाराज, माझ्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे, मी एक साईट पाहून आलेलो आहोत आहे आणि तिथलं मला ठिकाण खूप आवडलेलं आहे, मला तिथे फ्लॅट मिळू द्या किंवा माझं या या जागेवरती घर होऊ द्या, मला ही जागा मिळू द्या, अशी प्रार्थना मनापासून करायची आहे आणि घरी आल्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, घरातील जे पुरुष मंडळी असतात ते काय करतात तर बँकेचं लोन काढण्यासाठी, कर्ज काढण्यासाठी, पैशाची जमवाजमव करण्यासाठी बाहेर पडतात आणि ज्या महिला असतात त्यांनी घरामध्ये राहून सेवा करायच्या आहेत. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्हाला घर घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी ग-, साईट पाहून आलेला आहात, घराची जागा फिक्स झालेली आहे, तर सगळ्या गावभर तुम्हाला दिंडोरा पिटायचा नाहीये. बघा, सगळेच लोक आपले वेलविशर्स नसतात. बघा, काही लोक काय करतात की डायरेक्टली घर वगैरे घेतात, सगळं काम करतात आणि जेव्हा वास्तुशांती असते तेव्हा आपल्याला फोन करतात आणि त्याच लोकांचं योग्य असतं. कारण कसं असतं ना की सगळेच लोक आपल्याविषयी चांगला विचार करतात असं नाही. तोंडावरती कितीही चांगले असू द्या, पण त्यांच्या मनातली जी नकारात्मकता आहे त्यामुळे आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे तुम्ही कितीही घर घ्या, जागा घ्या, जास्त त्याचा दिंडोरा पिटायचा नाहीये, सगळ्या गावभर सांगत सुटायचं नाहीये. जेव्हा तुमचं घर होईल तेव्हा तुम्ही वास्तुशांतीच्या वेळी सगळ्यांना सांगू शकता, पण आधीच सगळ्यांना सांगू नका, यामुळे तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तुम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला दर महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता जास्त अवघड नाहीये गुरुचरित्र पारायण करण्याचं. एका महिन्याला नवऱ्याने पारायण करा, एका महिन्याला बायकोने करा, एका महिन्याला मुलांनी करा, असं केलं तरी सुद्धा चालणार आहे. तुम्हाला तुमच्या घरात घर तुमचं घर घेण्याचं जे स्वप्न आहे ते तुम्हाला एकत्रित करायचं आहे, तर तुम्ही एका महिन्यामध्ये एका पुरुषाने, एका महिन्यामध्ये स्त्रीने असं पारायण करायचं आहे, जोपर्यंत तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत. आता तुम्ही म्हणाल की एक दीड वर्ष आम्हाला घर घेण्यासाठी लागणार आहे, मग तोपर्यंत पारायण करायचं का? खरंच पारायण करा तुम्ही, खूप छान अनुभव येणार आहेत. तुम्हाला घर काय, तुमची इच्छा असेल तर तुम्हाला बंगलासुद्धा भेटेल, इतकी महाराजांच्या सेवेमध्ये ताकद आहे. दर महिन्याला एक पारायण हे झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट, नाहीच तुम्हाला जेवढं एवढं जास्त शक्य करणं तर तुम्ही सात गुरुचरित्र पारायण तरी तुमचे घर होईपर्यंत झाले पाहिजे. दर महिन्याचं एक असे सात गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचे आहेत. दुसरी गोष्ट, तुम्हाला दोन वेळा व्यंकटेश स्तोत्र हे दररोज पठण करायचं आहे. म्हणजे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला दोन वेळा व्यंकटेश स्तोत्र हे दररोज पठण करायचं आहे. समजा सकाळी पुरुषाने व्यंकटेश स्तोत्र पठण करा, संध्याकाळी स्त्रीने करा. म्हणजे सकाळी नवऱ्याने एकदा पठण केलं, संध्याकाळी बायकोने एकदा पठण केलं किंवा मुलांनी केलं तरीसुद्धा चालणार आहे. दररोज पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम हे तुम्हाला एकदा एकदा पठण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये मासिक पाळी वगैरे आली असेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला करायला सांगू शकता, मुलांना करायला सांगू शकता. फक्त तुम्हाला सात तरी का होईना पण गुरुचरित्र पारायण किंवा घराचे स्वप्न पूर्ण होईपर्यंत दर महिन्याला एक गुरुचरित्र पारायण, दोन वेळेला व्यंकटेश स्तोत्र, पुरुष सुक्त, श्री सुक्तचं तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. जेव्हा हा सगळा पिरियड आहे, म्हणजे हा सगळा कालावधीमध्ये तुम्ही पारायण वगैरे करत आहात, तेव्हा नवनाथ भक्तिसारचं एक पारायण करण्याचा प्रयत्न नक्की करा. खूप छान चमत्कारिक अनुभव तुम्हाला येणार आहेत. दुसरी गोष्ट, ह्या ज्या सांगितलेल्या सेवा आहेत या सेवा तर तुम्हाला करायच्याच आहेत आणि त्यासोबत नित्यसेवा अजिबात चुकवायची नाहीये. तुम्ही घराचं घेत एखादी जागा घेतली आहे, साईट बघून आलेला आहात, फिक्स झाले, पण दिंडोरा पिटू नका. तुमच्या आता बघा मुलींची सवय असते, काही झालं की लगेच आईवडिलांना फोन करून सांगायचं. मान्य आहे ते तुमचे आईवडील आहेत, ते खुश होणार आहेत, पण काय होतं ना की कुठेतरी त्या नकारात्मक लहरींचा प्रभाव पडतो आणि अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. त्या <coughs> त्यामुळे तुम्ही काय करा की एकदा आपलं घराचं स्वप्न पूर्ण होऊ द्या, तुम्हाला जागा मिळू द्या, तुम्हाला साईटवरती घर मिळू द्या आणि जेव्हा तुमचं घराचं काम पूर्ण व्हायला चालू झालेलं असेल तेव्हा तुम्ही सांगू शकता. तुम्ही सांगू शकता की मी ही ही सेवा केली आणि माझं घराचं स्वप्न पूर्ण झालं. पण सेवा करण्याच्या आधी किंवा सेवा चालू असताना दिंडोरा पिटू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला घर घ्यायचंय, तुम्ही घर नक्की घ्या, त्यासाठी आपल्याला कर्ज काढावंच लागतं, पण लोन इतकं पण काढू नका की तुम्हाला रात्रीची झोपही शांत येणार नाही. कारण बघा कसं असतं ना की घर आपलं पूर्ण होतं, पण घर पूर्ण झाल्यानंतरही आपल्या खूप साऱ्या अपेक्षा असतात की घरामध्ये या वस्तू हव्यात, त्या वस्तू हव्यात, आपलं दैनंदिन रुटीनचा खर्च असतो, मुलाबाळांचा खर्च असतो, आपली मौज मजा असते, अनेक गोष्टींचा खर्च असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला वर्ष दीड वर्ष आपल्याला होत असतात. त्यामुळे इतका पण तुम्ही कर्जाचा डोंगर करून घेऊ नका की तुम्हाला रात्रीची झोप शांत लागणार नाही किंवा तुमच्या घरातील माणसं उपाशी राहतील. त्यामुळे आपल्यासोबत गुरुबळ असणं तेवढंच गरजेचं आहे, कारण गुरूंचा आशीर्वाद जर पाठीशी असेल ना तर कुठलीच गोष्ट अशक्य नसते आणि सगळं काही सहा महिन्यात एक वर्षात सुरळीत चालायला लागतं. त्यामुळे तुम्ही ही सेवा करा, या सेवेबरोबर नित्यसेवासुद्धा करा, विश्वास ठेवा, संयम ठेवा. या सेवेने तुमचं घर झाल्याशिवाय राहणार नाही, इतकी प्रभावी अशी ही सेवा आहे. तर तुम्ही ही सेवा करा, त्याचे अनुभव घ्या आणि मला तुमचे अनुभव कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.